आत्मा निर्वाळला विश्वाकार.
देश काळ वस्तू भेद मावळला, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, आत्मा निर्वाळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार.
देश काळ वस्तू भेद मावळला, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, आत्मा निर्वाळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार.
देश काळ वस्तू हे तीन प्रकारचे परिच्छेद असतात, हे भेद असतात. देशाचा भेद, काळाचा भेद, वस्तूचा भेद. त्या ज्याला ज्याला देशाचा भेद आहे ते मर्यादित आहे. मी आत्ता इथं आहे म्हणजे मला मुक्कामाला दिलेल्या खोलीमध्ये नाही, त्याचं कारण काय हो? मी परिच्छिन्न आहे ना, मी लहान आहे ना, मर्यादित आहे ना. मी जसा इथं आहे तेव्हा तिथं नाही, तसं आकाशाचा विचार करा. आकाश इथं आहे तिथंही आहे की नाही? आहेच आहे. का आहे आणि मी का नाही याचा विचार जर केला, मला देशाचा परिच्छेद आहे, आकाशाला देशाचा परिच्छेद नाही. व्यापकाला परिच्छेद नसतो. कोणत्याही प्रकारचा परिच्छेद ज्याला नाही त्यालाच व्यापक म्हणतात. देशाची मर्यादा परमात्म्याला नाही. सगळ्या ठिकाणी विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. त्या देवापासून रिकामी जागा नाही. म्हणजे परमात्मा कसा झाला? व्यापक झाला, व्यापक झाला. देशाच्या दृष्टीनं व्यापक आहे, काळाच्या दृष्टीनं व्यापक आहे, वस्तूच्या दृष्टीनं व्यापक आहे. याच्यात आहे आणि त्याच्यात नाही असं म्हणता येतं का? सगळ्यात आहे. सर्वा घटीराम, सर्वा घटीराम, सर्वांमध्ये परमात्मा आहे. कणाकणात परमात्मा भरलेला आहे, अणुचा आहे.
हरि येथे रे हरि ते रे, हरि वाचून नाही रे ते रे, हरि वाचून नाही रे ते रे.
हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचून नाही रे रे, हरी वाचून नाही रे रे.
हरि येथे रे हरि ते रे, हरि वाचून नाही रे ते रे, हरि वाचून नाही रे ते रे.
हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचून नाही रे रे, हरी वाचून नाही रीते रे.
हो, हरी येथे रे हरी तेथे रे, इथं तिथं सगळीकडे परमात्मा आहे. हरी वाचून नाही रीते रे, त्याच्या वाचून रिकामा ठाव नाही, रिकामी जागा नाही. म्हणजे सर्वत्र तो आहे, सर्वत्र तो आहे, सर्वात आहे, सर्वांचा अंतर्यामी आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठती असं त्याचं वर्णन आहे. त्याच्यामुळे त्याला वस्तू परिच्छेदही नाही. आणि देश काळ वस्तू कोणतीही मर्यादा त्या परमात्म्याला नसल्यामुळे तो सर्व दृष्टीनं व्यापक आहे आणि सर्व दृष्टीनं व्यापक आहे म्हणूनच तो सुखरूप आहे. यो वै भूमा तत्सुखम, भूमा म्हणजे व्यापक, व्यापक असे असेल तो सुखरूप आहे. नाल्पे सुखमस्ते, अल्प म्हणजे परिच्छिन्न मर्यादित जे आहे त्याच्या ठिकाणी सुखाचा संबंध नसतो. आपल्याला सुखरूपता का नाही? आपण परिच्छिन्न आहोत म्हणून. परमात्म्याला सुखरूपता का आहे? तो व्यापक आहे म्हणून. असा सत चित्त आणि आनंदरूप असलेला तो परमात्मा. पहिलं वर्णन त्याचं असं केलं. ज्या देवाला आम्ही नमस्कार करतो तो सत्य आहे, तो ज्ञानरूप आहे, तो आनंद आहे. सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, ज्ञानोबारायांनी त्याचं वर्णन केलं. आणि दुसरं वर्णन त्याचं विश्वोत्पत्त्यादि हेतवे, या संबंध विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि संहार याला कारण कोण? तो परमात्मा. त्याच्याशिवाय कोणी निर्माण करत नाही, त्याच्याशिवाय कोणी सांभाळत नाही जगाला, त्याच्याशिवाय कोणी जगाचा संहार करू शकत नाही. संहारालाही तोच लागतो, सांभाळायलाही तोच लागतो आणि निर्माण करायलाही तोच लागतो. एक गवताचं पातंसुद्धा त्याच्या वाचून निर्माण होत नाही, काही काही निर्माण होत नाही, त्यानं निर्माण करावं. यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति यत्प्रयन्ति अभिसंविशन्ति तद्विजिज्ञासस्व तद्ब्रह्म. तैत्तिरीय उपनिषद आपल्याला सांगतात त्याला ब्रह्म म्हणतात. कोणाला? ज्याच्यापासून हे सगळं निर्माण झालं. जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले.
जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले, महिमंडळ हे झाले.
आ जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, तो एक पंढरीचा राणा आ नाही अनुमानाकृती.
आज यापासून सकळ महिमंडळ हे झाले, तो एक पंढरीचा राणा. आ नये अनुमानाकृती.
हो, तुकोबाराय आपल्याला सांगतात सगळं जग निर्माण करणारा कोण? जयापासून सकळ महिमंडळ हे झाले तो एक पंढरीचा राणा. एक परमात्मा पंढरीनाथाच्या शिवाय जगाचं निर्माण करणारा कोणी नाही. सगळ्याला निर्माण त्यानंच केलं. पृथ्वी त्यानंच निर्माण केली, जल त्यानंच निर्माण केलं, तेज त्यानंच निर्माण केलं, वायू त्याच्याचपासून निर्माण झाला, आकाश त्याच्याचपासून निर्माण झालं. एतस्मात् आत्मनः आकाश संभूतः आकाशाद वायुः वायोः अग्निः अग्नेः आपः अद्भ्यः पृथिवी पृथिव्याः ओषधयो ओषधीभ्यो अन्नम अन्नात पुरुषः. आकाशापासून ते सगळ्या जीवसृष्टीपर्यंत सगळं जे निर्माण झालं ते कोणी निर्माण केलं? त्यानं निर्माण केलं, त्यानंच निर्माण केलं, त्याच्यापासूनच सगळं होतं, त्याच्याशिवाय दुसरा कोणीही निर्माण करू शकत नाही. म्हणजे उत्पत्ती करणारा तो आहे. बरं, त्या परमात्म्याने सगळं जग निर्माण केलं, ठीक आहे. हे जग निर्माण करण्याकरता दुसरा, काही लोक असं म्हणतात की बाबा हे जग आपोआप झालं, स्वभाववादी म्हणतात त्यांना, नास्तिक लोक. जे कसं झालं? आपोआप झालं. कसं होतं आपोआप? काय आपोआप होतं सांगा जगामध्ये? आपोआप जग झालं एवढंच बोलता येतं, बाकी कशाच्याबद्दल तुम्ही दृ- दिसणाऱ्या दृश्य वस्तूच्या बद्दल ही वस्तू आपोआप झाली हे सिद्ध करून दाखवू शकता का? जग कसं झालं याला आपोआप झालं हे एक उत्तर तुम्हाला देता आलं, कारण तोंडाला तुमच्या मर्यादा नाही. काय उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणतात तसलं ते बोलणं आहे, त्याला तर्क काहीच नाही हो. कसं आहे, एखादी गोष्ट जर बोलायची असेल तर ती सिद्ध करून देण्याकरता त्याला उदाहरण सांगावं लागतं की नाही? हे जग आपोआप झालं, झालं रे बाबा, पण हे आपोआप झालं हे दाखवायकरता आपोआप निर्माण होणारी एखादी वस्तू दाखवावी लागेल ना तुला. हे जसं आपोआप झालं तसं जग आपोआप झालं म्हणशील ना, तसं हे आपोआप झालं म्हणून दाखवायला तुझ्याजवळ काय आहे? काही नसतं, काही नसतं. एक उदाहरण सांगतात. एक बाप होता, नास्तिक होता, त्याच्या पोटी जन्माला आलेला मुलगा आस्तिक निघाला, भगवंताचं भजन करायला लागला. भजनाला कीर्तनाला जाणं त्याला आवडायचं, म्हणजे हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद जन्माला, तसं झालं. मुलगा भजनाला कीर्तनाला जायचा, बाप मात्र नास्तिक असल्यामुळे तो मुलगा भजन कीर्तन करून आला की त्याला टोकायचा, कुठे गेला होतास? भजनाला. कशाकरता भजन करायचं? देवाचे आभार मानण्याकरता. काय आभार? त्यानं आपल्याला निर्माण केलं, त्यानं आपल्याला सांभाळलं बाबा, म्हणून त्याचे आभार मानायचे असतात. तो सांभाळत नाही म्हणे, मी तुला सांभाळतो. त्यानं जन्म दिला नाही, मी जन्म दिला तुला. पोरानं सांगितलं, बाबा माझ्याबद्दल नाही हो, सगळ्या जगाबद्दल मी बोलतो. सगळ्या जगाला कोणी निर्माण केलं? त्यानं, देवानं. सगळ्या जगाला सांभाळतो कोण? तो. बाप म्हणलं असं काही नसतं, हे सगळं जग कसं निर्माण झालं? आपोआप झालं म्हणलं. पोरगं म्हणलं असं होत नसतं. बापानं सांगितलं आपोआप झालं बाबा, मी सांगतो ना तुला. पोरगं म्हणलं ठीक आहे, आता बापाशी वाद किती वेळ करणार, लहान पोरगं.
आणि ते आस्तिक निघाल्यामुळं, भजनपूजन करणारा असल्यामुळं बाप नास्तिक असला तरी याला अनादर करता येत नाही, कारण हा भक्तीतला आहे. बापाला त्यानं सांगितलं चार दिवस जाऊ द्या, थोडं तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करतो. एक पंधरा दिवसमध्ये जाऊ दिले. पोरानं एक सुंदर चित्र तयार केलं आणि बापाच्या टेबलवर ठेवून दिलं. पंधरा दिवसाच्या नंतर ते टेबलवर ठेवलेलं चित्र, बाप घरी घरी आला, कामावरून बाहेरून घरी आला, घरी आल्यावर खुर्चीत बसला. बसल्या बसल्या टेबलवरचं ते चित्र पाहिलं आणि चित्र पाहिल्याच्या बरोबर बापाला आनंद झाला. सुंदर चित्र, वा वा वा, छान चित्र म्हणे, छान चित्र. लगेच पोराला हाक मारली, इकडे रे बाळ, हे चित्र कोणी काढलं? पोरानं सांगितलं, बाबा आपोआप झालं. म्हणलं आपोआपच झालं हे चित्र. कसं झालं? नाही म्हणलं, माझ्या अभ्यासाच्या खोलीमध्ये हा कागद मी टेबलवर ठेवला, याच्या बाजूला काही ब्रश ठेवले, पेन्सिली ठेवल्या, पाणी ठेवला, रंग ठेवलं, रंग ठेवला, पाणी ठेवलं, हे सगळं ठेवलं होतं. म्हणलं वारं खिडकीतून आलं की पेन्सिल गरगर गरगर याच्यावर फिरले, आराखडा तयार झाला. म्हणला दुसऱ्या खिडकीतून वारं आलं की ब्रश लगेच पाण्यात बुडाला, रंगात गेला, त्यानं रंग कालवला, कागदावर फिरला, आपोआप झालं बाबा चित्र. खरं सांगतो तुम्हाला, आपोआप झालं. बाप म्हणलं एवढं मूर्ख समजतोस का मला? तो म्हणलं का का आपोआप चित्र तयार होतं? होय रे, कोणीतरी चित्र काढायला लागतं ना, चित्रकार असल्याशिवाय चित्र तयार होतं का? बापाला त्यानं सांगितलं, मला तेच म्हणायचं होतं. म्हणलं कागदावरचं एवढं लहान चित्र काढायला जर चित्रकार लागतो तर जगाचं एवढं चित्र काढायला चित्रकार नको कसं म्हणता बाबा म्हणे तुम्ही? मी तुम्हाला मूर्ख समजायला लागलो का तुम्ही मला मूर्ख समजता? एक चित्र काढायला जर चित्रकार लागतो आणि मी चित्र हे आपोआप तयार झालं तर तुम्ही मला म्हणता तुम्हाला मूर्ख समजतोस का? आणि जगाचं चित्र काढायला आपोआप झालं म्हणता, असं होत नसतं बाबा. जगताम यदि नो करता कुलालेन विना घटः चित्रकारं विना चित्रम स्वत एव भवेत तदा. बाबा लक्षात घ्या, जग निर्माण करण्याकरता कोणी जर लागत नसेल तर कुंभारा वाचून मडकं व्हायला पाहिजे, चित्रकारा वाचून चित्र व्हायला पाहिजे. कुंभार नसताना मडकं मिळत नाही आणि चित्रकारा वाचून चित्र होत नाही. आणि जग निर्माण करण्याकरता देवाशिवाय कोणी कोणी नसला, देव जर नसेल तर जग निर्माण होत नाही, हे लक्षात घ्या. देव मानावा लागतो, देवाचं अस्तित्व मानावं लागतं, तोच जग निर्माण करणारा आहे. कोणालाही हे जग निर्माण करता येत नाही. <clears throat> या जगाच्याबद्दल वर्णन करत असताना शास्त्रकारांनी सांगितलं हे जग कसं आहे? अचिंत्य रचनारूपस्य. जगाच्या रचनेच्या संबंधानं आपल्याला मनानंही विचार करता येत नाही, मनानंही विचार करता येत नाही. हे कसं झालं, कसं, काय विचार, काय तर्क करता सांगा ना.
अरे एकच जमीन असते, त्या जमिनीत एकच वाफा असतो, त्या वाफ्यामध्ये एकच खत टाकलेलं असतं, त्या वाफ्यामध्ये एकच पाणी दिलेलं असतं, पण त्या वाफ्यात जे जे बीज पेरले त्या त्या बीजानुसार वनस्पती निर्माण होतात की नाही सांगा. त्याच वाफ्यामध्ये मी तुळस पेरली आणि त्याच वाफ्यात मी भांग पेरली तर भांगेच्या बीजापासून भांगच निर्माण होते आणि तुळशीच्या बीजापासून तुळसच निर्माण होते. पाणी कोणतं? एकच. खत कोणतं? एकच. जमीन कोणती? एकच. फक्त काय बदललं होतं? बीज बदललं होतं. हे बीज बदलल्याच्या नंतर एकाच पाण्यापासून, एकाच खतापासून, एकाच मातीपासून भिन्न भिन्न निर्माण व्हावं हे काय आहे? चिंतन करता येतं मनाने आपल्याला? काही काही नाही, काही नाही.